नमस्कार मी शेखर बंगाळे आज या ठिकाणी गेल्या आठ दिवसापासून गावातले अन्यायग्रस्त शेतकरी जे काही बेकायदेशीर खडी क्रशर त्या ठिकाणी उपस्थित करून तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन त्या ठिकाणी बसप्पा संगप्पा वाले हा जमीन मालक हा लँड माफिया खऱ्या अर्थानं दक्षिण तालुक्यामध्ये एक नांदी गावासारख्या छोट्या गावामध्ये या ठिकाणी शेकडो एकर जमीन नापीक करण्यासाठी शासनाच्या खोटी कागदपत्र का सादर करून बनावट कागदपत्र का तयार करून या ठिकाणी परवानगी घेण्याचं काम केलं गेले गेलेलं आहे खरोखरच ही दुर्दैवी घटना आहे आणि अशा खोट्या माणसाला गेल्या आठ दिवसापासून उपोषण चालू असतानासुद्धा वारंवार शेतकरी माता भगिनी असतील इथले पालक असतील त्यांना त्रास होतोय नाफिक होते जमीन त्या धुळीमुळं श्वसनाचे आजार त्या ग्रामीण भागातील लोकांना होऊ लागले तरी देखील संबंधित प्रशासन यांचे काही गेल्या आठ दिवसापासून इथं बसूनसुद्धा या ठिकाणी त्यांचा एकही कुठलाही तलाठी असेल मंडल अधिकारी असतील तहसीलदार असतील किंवा महसूल विभागातले कर्मचारी असतील हे यांची वेळ भेट यांची भेट घेण्यासाठी येत नाहीत ह्यांचा काय प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न चालू नाही येणाऱ्या दोन दिवसामध्ये या ठिकाणचा का चा जो काही खडी क्रशर प्लॅन्ट आहे तो बंद झाला पाहिजे अशी मागणी आम्ही संघटनेच्या वतीनं करतोय बंद नाही झाला तरी येणाऱ्या कालमध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं कायदा हातात घेऊन प्रसंगी या अधिकाऱ्यांना महसूल विभाग अधिकारी असतील किंवा ज्यांच्या ज्यांच्या संघांमतानं हे खडिक रशे चाललंय त्या सर्वांच्या गौन खनिज असतील किंवा प्रदूषण नियंत्रक या सर्वांच्या जाऊन या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं आम्ही जाईल आणि होणार परिणामस सर्व श्री लोकप्रतिनिधी असतील त्याचबरोबर सर्वांनी प्रश्नाकडे कर। शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं लक्ष द्यावं आणि हा प्रश्न निकाली काढावा विनंती करतो जय हिंद महाराष्ट्र जय जय किसान